अतिवृष्टीनं यवतमाळ जिल्ह्यात शेती, घरं, पिकांचं नुकसान झालंय. अशात राज्याचे मृदा व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी पूर भागात जाऊन नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी बाधित शेतकरी व नागरिकांना तात्काळ मदत मिळावी तसंच पंचनाम्याची प्रक्रिया तातडीनं पूर्ण करावी असं स्पष्ट निर्देश प्रशासनाला दिले. तसेच या आपत्कालीन परिस्थितीत एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये याची काळजी प्रशासनानं घेण्याचे निर्देशही दिले. काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्याच्या तक्रारी असून अशा ठिकाणी तातडीनं वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश देण्यात आले. पंचनामे केवळ खाजगी मालमत्तांपुरतं मर्यादित न ठेवता शासकीय मालमत्तेचे रस्ते, वीज खांब, पाणी योजना, शासकीय इमारती यांचे देखील सर्वेक्षण करून अहवाल शासनास सादर करण्याची सूचना पालकमंत्र्यांनी केली. या बैठकीस जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी, जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डाबरे, उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, विजय सूर्यवंशी तसंच तहसीलदार योगेश देशमुख, पुरुषोत्तम भुसारी, रवी काळे, सर्व तालुक्यांचे तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.